नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मंगसुळीच्या खंडोबाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मंगसुळी हे भारतातील उत्तर कर्नाटक येथे स्थित एक गाव आहे. हे कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यात आहे. त्यात मराठी आणि कन्नड भाषिक लोक आहेत. मंगसुळी दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकच्या भागातील खंडोबा या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. मंगसुळी हे नाव मल्ल हे राक्षसाचे नाव आहे. सुली मारे असे म्हटले जाते की खंडोबा या ठिकाणी मल्लाला मारतात. खंडोबा मल्हारी किंवा मल्हारीचे दुसरे नाव कन्नड भाषेतील मल्ला आणि आरी म्हणजे शत्रू आणि मल्लई या शब्दापासून देखील उद्भवलेले आहे. मंगसुळीचा खंडोबा या परिसरातील बऱ्याच कुटुंबाचा कुलदैव आहे. भगवंतांना आशीर्वाद मिळवण्यासाठी त्याच्या कुटुंबातील महत्त्वाच्या घटना म्हणजेच विवाह किंवा मुलांचे जन्म नंतर मंदिरास भेट देणे ही परंपरा आहे. अनेक भक्त वार्षिक उत्सवात उत्सव या ठिकाणी भेट देतात, जे हिंदू कॅलेंडर महिन्याच्या मार्गशीर्ष पहिल्यापासून सहाव्या बंदीच्या चंद्र रात्रीच्या दिवशी साजरे केले जाते. चंपाषष्ठीच्या शेवटच्या दिवशी हा उत्सव एका यात्रेमध्ये संपतो. कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यांच्या भाषिक आधारापूर्वी मंगसुळी सांगली संस्थानचा भाग होता. यापैकी मराठी किंवा कन्नड बोलणाऱ्या लोकांची लोकसंख्या मोठी आहे. आता आपण पाहूया मंगसुळी क्षेत्राचे महात्म्य. भारतातील 12 प्रमुख खंडोबा तीर्थक्षेत्रापैकी श्री क्षेत्र मंगसुळी हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. मणी आणि मल्ल हे दोन भाऊ बलाढ्य दैत्य होते. त्यापैकी मल्ल दैत्याला मंगसुळी या ठिकाणी फाशी खंडोबाने दिली आहे. फाशी या शब्दाला संस्कृतमध्ये सुळी असे म्हटले जाते. म्हणून या तीर्थक्षेत्राचे नाव पूर्वी इतिहासामध्ये मल्लसुळी, आताचे मंगसुळी असे पडले. खंडोबा देवाचा एक प्रामाणिक भक्त राजा होता. तो खंडोबाची भक्ती उपासना फार करत होता. काही दिवसांनी दुसऱ्या एका राजाने या भक्त राजाला कैद करून तुरुंगवासात टाकले. त्यानंतर या राजाने तुरुंगवासात खंडोबा देवाची उपासना केली व खंडोबा त्याच्या भक्तीने त्याच्या स्वप्नात जाऊन राजाला सांगितले, एक घोडा तुरुंगवासात येईल, त्याच्यावरती बसून मागे इकडे तिकडे न बघता गप्प बसून ये. त्यानंतर त्या राजाने घोड्यावरती बसून प्रवास सुरू केला. त्यावेळी मल्लसुळी म्हणजेच मंगसुळी या ठिकाणी पूर्वी घनदाट जंगल होते. या ठिकाणी आल्यानंतर राजाने मागे वळून पाहिले व त्याच ठिकाणी घोडा अदृश्य झाला व त्या ठिकाणी घोड्याच्या पादुका उमटल्या व काही अंतरावर स्वयंभूलिंग प्रकट झाले.
त्यावरती बेल भंडारा होता. त्यानंतर बाजूला म्हाळसा, बानू, गंगा यांचे स्वयंभू रूपात लिंग प्रकट झाले. म्हाळसाच्या लिंगावरती कुंकू होते. हे तीर्थक्षेत्र खंडोबाचे इतिहासामध्ये नमूद असलेले शेवटचे तीर्थक्षेत्र आहे. इथून पुढचा प्रवास हा कुठल्याही ग्रंथांमध्ये याचा उल्लेख नाही. त्यामुळे या जागृत तीर्थक्षेत्राला महत्त्व आहे. खंडोबा व म्हाळसा यांचा विवाह झाला त्यावेळी त्यांची वरात या ठिकाणी काढली आहे. त्यामुळे या ठिकाणी नवीन वधूवर पहिल्यांदा वावर जत्रा म्हणून दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येतात. या ठिकाणी खंडोबाच्या स्वयंभू लिंगाशेजारी गंगा लिंग रूपात अवतरली आहे. तिच्या लिंगातून पाण्याचा लहान पाझर आहे. आता आपण पाहूया मंदिराची रचना. मंदिराचे कोटाचे पूर्व द्वारासमोर एक पश्चिमाभिमुख देवडी असून त्यात हनुमानाची प्रतिमा आहे. कोटाचे पूर्व प्रवेशद्वार तीन मजली असून त्यामध्ये नगारखाना आहे. या दरवाजातून समोर मंदिर दिसते. खंडोबाचे पूर्वाभिमुख मंदिरास तीन कमानी सदर असून सदरेवरून आत नवरंग मंडप आहे. नवरंग मंडपाचे पश्चिम बाजूस पूर्वाभिमुख गर्भगृह असून गर्भगृहात मधोमध एक भिंत असून त्या भिंतीला खाली दोन मोठ्या कमानी असून त्यातील दक्षिण कमानीत या लिंगावर खंडोबाचा नागफणीयुक्त मुखवटा चढविलेला आहे. उत्तर कमानीत म्हाळसा बानाई यांचे लिंग असून या लिंगावर देवीचा मुखवटा चढवलेला आहे. दक्षिण कमानीच्या दोन्ही बाजूस उत्सव मूर्ती आहेत. खंडोबा मंदिराला खेटूनच उत्तर बाजूस हेगडी प्रधानाचे पूर्वाभिमुख मंदिर आहे. तीन कमानी सदर व गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. मंदिरात हेगडी प्रधानाची चतुर्भुज दगडी प्रतिमा आहे. हेगडे प्रधान मंदिरासमोर दीपमाळा व नंदी प्रतिमा आहे. कोटाचे आग्नेय कोपऱ्यात एका पारावर विष्णू प्रतिमा आहे व वायव्य कोपऱ्यात तीर्थाची विहीर आहे. आता आपण पाहूया यात्रा उत्सव. खंडोबा लंगर यात्रा. मंगसुळी या ठिकाणी वर्षातून दोन वेळा साखळी तुटते. चैत्र शुद्ध दशमी आणि विजयादशमी अशी दोन वेळा यात्रा भरते. मंदिर हेमाडपंथी असून 1000 वर्षापूर्वीचे आहे. चैत्र शुद्ध दशमी ते पौर्णिमा असे 5 दिवस उत्सव असतो. चैत्र शुद्ध दशमीलाच लंगर तुटते. ते लंगर पंचधातू मिश्रित लोखंडाचे असून 27 नक्षत्रांची 27 कडीही साखळी स्वरूपात असतात. वर्षांच्या भविष्याप्रमाणे कडीचा दगडावर प्रहार करतात व ती तुटते. असे वर्षातून दोन वेळा होते.
चैत्र शुद्ध दशमी हा देव प्रगट झाल्याचा दिन समजला जातो. या दिवशी रात्री 12चे पुढे चार निशाण्याचे काट्यासह पालखी सोहळा निघतो. पहाटे वाघ्या लंगर तोडतो आणि सोहळा संपतो. नवरात्र. आश्विन शुद्ध प्रतिपदा या दिवशी घटस्थापना होते. प्रतिपदा ते शुद्ध सप्तमी रोज सकाळी देवाची पालखी निघते. अष्टमीस लोक दिवसभर साखर वाटतात. रात्री पालखी निघते. वाघ्या मुरळ्याचा कार्यक्रम होतो. नवमीस घट विसर्जन होतो. दसऱ्या दिवशी सायंकाळी पालखी सोहळा, आपटा पूजन व लंगर तोडण्याचा कार्यक्रम होतो. द्वादशीस भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो. षडरात्र. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी खंडोबाची घटस्थापना होते. माघ पौर्णिमा पालखी सोहळा असतो. पालखी मंगसुळी गावात जाऊन मंदिरात परतते. या व्यतिरिक्त अजून दोन उत्सव खालील तिथीस साजरे करतात. आश्विन शुद्ध प्रथमा ते आश्विन शुद्ध दशमी म्हणजेच दसरा व मार्गशीर्ष शुद्ध प्रथमा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. देवास पुरणपोळीचा व वांग्याचे भरताचा नैवेद्य दाखविला जातो. येथे नारळ वाढवितात. देवाचा मुख्य दिवस रविवार, त्या दिवशी छबिना निघतो. सदरचे देवस्थान कर्नाटक तसेच महाराष्ट्रात कुलदैवत म्हणून मानले जाते. देवस्थानाला स्वतःचे उत्पन्न नाही. भक्तांच्या देणगीतूनच खर्च भागवला जातो. येथे एकूण 21 पुजाऱ्यांचे घरे असून त्यांना बुडता असे म्हणतात. प्रत्येक वर्षास एक बुडता 5 जणांसह असून प्रत्येकास 5 वर्षानंतर एकदा पूजेचा मान येतो व उत्पन्न वाटून घेतात. सदर ठिकाणी लग्न, मुंज व गुगुळ असे कार्यक्रमही केले जातात. आता आपण पाहूया मंगसुळीचे स्थान आणि येण्यासाठीची वाहतूक. महाराष्ट्र कर्नाटक सीमाजवळ स्थित मंगसुळी हे एक लहान शहर आहे. मिरजपासून 30 किलोमीटर, सांगलीपासून 38 किलोमीटर आणि अथणीपासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. मिरज, अथणी, सांगली आणि कागवाडकडून उपलब्ध असलेल्या राज्य परिवहन वाहतूक मार्गांद्वारे मंगसुळी गाठली जाऊ शकते. सर्वात जवळचे रेल्वे स्थानक सुमारे 10 किलोमीटर दूर उगार आहे आणि शेटफळा मंगसुळीपासून सुमारे 11 किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे railway junction Miraj junction railway आहे, जो मंगसुळीपासून 20 किलोमीटर अंतर आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.